नमस्कार सर.
नाव काय आपलं?
अजय लिंगायत.
ओके. वय किती आहे?
31 वर्ष.
बर. प्रणव निसर्गोपचार व योग केंद्रात येण्याचं कारण?
सर, मला ना म्हणजे मी टेस्ट केलेली होती, तर टेस्टमध्ये इन्फेक्शन दाखवलं मला. तर त्याच्यानंतर मी असं ठरवलं की इंजेक्शन्स वगैरे घेण्यापेक्षा थोडं हे करून पाहूया म्हणे.
बरं बरं. कशाचं इन्फेक्शन दाखवलं होतं?
CPR रिपोर्टमध्ये इन्फेक्शन होतं आणि मला ॲडमिट करायला पण बोलले होते.
काय तुम्हाला काय ब्रिदिंग त्रास होत होता का काय, खोकला राहत होता का काय?
हां, कफ जास्त होता आणि मला थोडं ॲलर्जीचा इश्यू होता.
ओके, ठीक आहे. आता मग या या गोष्टीबद्दल कसा विचार केला तुम्ही प्रणव निसर्गोपचारमध्ये येण्याचा?
याच्यामध्ये वाईफसोबत पण आम्ही आलो आणि थोडा वेळ पण काढला एक 7-8 दिवसाचा.
ओके.
आणि पहिल्या म्हणजे अचानक आल्यानंतर काही हे एवढं वाटलं नाही की करायला पाहिजे वगैरे नाही का असं. आणि फर्स्ट ह्याच्यामध्ये तर सरांसोबत असं डिस्कशन झालं की की मला काही गरज नाही असं मला वाटलं नाही का. पण जेव्हा मी पहिल्या दिवशी आलो, त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी असं 7 दिवसाचं मी कंटिन्यू केलं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक दिवशी मला असे वेगवेगळे अनुभव आले की आपल्याला स्वतःसाठी वेळ भेटतोय आणि माइंड पण शांत झालं.
डिटॉक्स वगैरे कशा पद्धतीने वाटतंय तुम्हाला? ह्या गरज आहे आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये या सगळ्या?
हो, हो. आजच्या ह्याच्यामध्ये आपण अ, अ, निरोगी असो किंवा रोगी असो, दोघांना पण ह्या गोष्टीची गरज आहे. आपण हेल्दी जरी असलं तरी ॲटलिस्ट आपण एक 6 महिन्यामध्ये वगैरे हे केलं पाहिजे. याच्यामध्ये पोट साफ होणं वगैरे कॉन्स्टिपेशनचा एकदम असा स्मूथनेस येतो.
आणि तुम्ही प्रोफेशनली बाय काय काम करता आणि तुमचं एज्युकेशन काय आहे?
ॲज अ प्रोफेशन मी मेडिकल कोडर आहे आणि माझं M. Pharmacy झालेलं आहे. मला as a medical coder healthcare इंडस्ट्रीमध्ये एक 7 वर्षाचा अनुभव आहे.
ओके.
हं.
चला, हे निसर्गोपचारचा एक जे कन्सेप्ट वाटला तुम्हाला की तुम्ही मेडिसिन इंडस्ट्रीमध्ये काम करता, योग नॅचरोपॅथी हे सुद्धा एक मेडिसिन आहे आणि ह्याचा एक अनुभव कसा वाटला की हे का इम्पॉर्टंट आहे आणि मेडिसिनमध्ये आणि ओव्हरऑल आपण घेतो त्या मेडिसिनमध्ये आणि ह्या मेडिसिनमध्ये काय फरक आहे, डिफरन्स?
आहे. येस. नॅचरोपॅथीमध्ये म्हणजे मला असं जाणवलं की आपल्याला होऊच द्यायचं नाही, म्हणजे आजार व्हायलाच नाही पाहिजे.
हां, Prevention better than cure.
याच्यासाठी हे गरज आहे. हां, prevention is better than cure या स्लोगन आहे. त्याप्रमाणे आपण नॅचरोपॅथी केलीच पाहिजे. हं.
नाही.
आणि मी फर्स्ट टाईमच नॅचरोपॅथी केलेली आहे. तरी असं मला आता तरी असं वाटते की करायला पाहिजे दर 6 महिन्याला वगैरे. आणि सरांचं जे मार्गदर्शनाखाली सरांच्या मार्गदर्शनामुळे मी 7 दिवस केले, नाही तर दुसरं कोणी असतं तर मी एवढे दिवस नसते केले नाही का. म्हणजे थोडं डोकं लावलं असतं की विचार केला करायची गरज आहे. पण सर जे कॉन्स्टंट फक्त करायचं म्हणून नाही करत. मी सरांना पण बोललो हे करताना की करायचं म्हणून नाही करत. प्रत्येक गोष्टीमध्ये मी सांगणार की सर मला आज आज हे खाल्लं, ते खाल्लं, मग याच्यामध्ये हा त्रास होतो आहे. मग ते सायंटिफिक वेमध्ये त्यांच्या नॅचरोपॅथी वेमध्ये ते असं सांगतात की ते 100% पूर्ण समजेल आणि माणूस तो फॉलो करेल, या याच्यामध्ये सांगतात.
नक्कीच तुम्ही आम्ही सांगितलेल्या दिनचर्येचा, आहारचर्येचा नक्कीच इथून पुढेही आपल्या जीवनात अंगीकार कराल आणि स्वस्थ राहाल, व्यस्त राहाल आणि मस्त राहाल.
हो. ओके.
नक्की. Thank you, thank you. समाधानी आहात तुम्ही?
Yes sir, yes.